हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज सोमवार आहे, रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि ते भांडी घासून झालेले आहे, जेवण वगैरे झालेलं आहे, थोडी भांडी घासायची राहिलेली आहे. तर हे मी रोजमेरी Water ऑनलाईन घेतलं होतं, ऑगस्ट महिन्यातच घेतलं होतं, पण त्याने काही फरक पडला नाही, केस काय माझी थांबली नाहीत गाळायची. मग मी घरीच आता तयार केलं, कढीपत्ता आणि मेथीदाणे पाण्यामध्ये उकळून ठेवलं होतं, ते आता थंड झालं. मग मी ते ह्याच बॉटलमध्ये भरून ठेवलं, राहिलेलं दुसऱ्या काचेच्या वॉटर बॉटलमध्ये मी भरून ठेवणार आहे. आणि मग भांडी किचन करून घेते. इंस्टाग्राम यूट्यूबवरती बरेच त्या पा वॉटरच्या मी व्हिडिओ बघितल्या होत्या, म्हणून मी ते ऑर्डर केलं होतं, पण मला काही फरक पडला नाही, माझे केस गाळायचे काही थांबले नाहीत. मग मी दुसरा शॅम्पू ऑर्डर केला, तर त्याने फरक थोडा पडला आहे. आणखीन थोडा फरक पडल्यानंतर मग मी तुम्हाला तो शॅम्पू कोणता आहे त्याचं सांगेल तो. तर आता इथे ते बाटली भर बाटलीमध्ये भरताना मेथीदाणा थोडं खाली पडला, तर ते झाडून घेतलं. नंतर आता ही थोडी भांडी राहिलेली आहेत ती घासून घेते. मुक्ता काय करते हे बघायला मी आले बेडरूममध्ये, तर मुक्ता अभ्यास करायला बसलेली आहे आणि तिच्या पप्पांनी झोपून घेतलं. तर आता थोडी राहिलेली भांडी आहेत ती मी घासून घेते लगेच आणि मग दही लावायला घेते. तर दही माझ्याकडून आहे ना, मला दही लावायला एकदम मस्त ज जमतं, म्हणजे एकदम छान दही लावते मी, अजिबात त्याला पाणी सुटत नाही. कोणतंही दूध असू द्या, कसंही दूध असू द्या, पिशवीतलं असू नाही तर आपण घरी जे गावरान दूध असतं ते असू द्या, पण माझ्याकडून दही चुकत नाही लावताना. मी एकदम परफेक्ट लावते आणि एकदम घट्ट वड्यांसारखंच दही माझं होतं. तर ते आता दही केलं, नंतर मग मुक्ताला दूध तापवलं, ते तिला दिलं काढून. मग राहिलेली भांडी लगेच घासून घेतली, किचन पुसून घेतला. जेवण झाल्यानंतर मला बडीशेप खायची सवय आहे, तर मग बडीशेप थोडी खाऊन घेतली. बडीशेप तोंडात टाकल्यानंतर बरं वाटतं, थोडं फ्रेश वाटतं. बडीशेप सारखे सारखे खावीशी वाटते, म्हणून मग मी थोडी तरी खातेच. आमच्या घरात मीच एकटीच बडीशेप खाते, कधीतरी त्यांनी खाली तर ते खातात, नाहीतर मग मलाच लागते. तर मी झोपेपर्यंत दोन ते तीन वेळा खात माझं होतं खाऊन म्हणजे. तर आता किचन वगैरे झाला, मग पावणे नऊ झाले होते आणि नंतर मग मला आठवलं की वरती मी गोधडी घातली होती सुकत, तर ती आणायची आहे. मग मी ती आणायला गेले आणि जे डायनिंग टेबलवरती जेवलो होतो, मग डायनिंग टेबल पण लगेच पुसून घेतला. आता जरी रात्रीचा डायनिंग टेबल पुसला ना तरी सकाळी त्याच्यावर ही एवढी धूळ असते, मग धूळ कुठून येते काय माहीत नाही. मग दरवाजाला मी इथे आम्ही खाली कपडा लावतो, म्हणजे काही किडकू फिडकू येऊ नये दरवाजातून म्हणून. मग बेसिंग घासून घेतलं, जेवण भांडी वगैरे झाल्यानंतर दररोज भें बेसिंग घासून घेते मी. तर लिक्विड टाकलं आणि ब्रशने चांगलं घासून घेतलं.
तर लहानपणापासूनच मला स्वच्छतेची आवड आहे आणि एकदम सर्व काम केल्याशिवाय मला झोपसुद्धा लागत नाही. मग रात्रीच्या अकरा वाजू बारा वाजू मग मी तेवढं पूर्ण करते आणि मगच झोपते. भांडी कधी ठेवत नाही, कधीतरी एक दोन ताट असले किंवा एक दोन भांडी असले तर ठेवते तशी, खूपच कंटाळा आला असला तर, नाहीतर मी अकरा बारा एक वाजू भांडी कधी ठेवत नाही. सर्व काम किचन वगैरे पूर्ण करते तरच झोपते, नाहीतर काय होतं मग ती झोप लागत नाही आणि सकाळी उठून पहिले ती भांडी घासायला लागतात. उठल्या उठल्या ती नजरेत भांडी दिसतात, मग खूप कंटाळा येतो. म्हणून मग मी कितीही वाजू भांडी रात्री ठेवत नाही.
आता वाजले किती बघू शकता, नऊ वाजायला दहा मिनटं आहेत.
आता चालले वरती.
सर्व कामं झालेत, पण वरती गोधडी राहिली माझी. गोधड्या धुतल्या होत्या तर वरती गोधडी राहिली, तर घेऊन येते, लक्षात आले तर. तुम्ही बघू शकता सर्व काळोख आहे, एकदम अंधार आहे, काहीच दिसत नाही.
तर इथे आता मी कडधान्य भिजत घालते, म्हणजे मूग, हरभरा, मटकी, मेथी, काळे मनुके हे त्यांच्यासाठी थोडं मुठभर भिजत घालते, म्हणजे सकाळी उठून ते खातात. त्यांचं हिमोग्लोबिन खूप कमी आहे म्हणून म्हटलं. बरेच इंजेक्शन चालू आहेत, आठवड्याला एक इंजेक्शन घ्यायला लागतं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी, तरी पण काय वाढत नाही. आता त्यांची तब्येत खूपच खराब झालेली आहे, हिमोग्लोबिनच वाढत नाही. म्हणून म्हटलं आता थोडं कडधान्य जर भिजत घातलं आणि त्यांनी वाढलं तर बघू, म्हणून भिजत घालते दररोज. आणि उद्या एकादशी पण आहे, मग साबुदाणा माझ्यासाठी भिजत घातला आणि चण्याची डाळ भिजत घातली. उद्या त्या दोघांसाठी कोबीची भाजी, कोबी आणि चणा डाळ अशी मिक्स भाजी करेन, म्हणून मग थोडीशी चणा डाळ भिजत घातली. तर असं होतं माझं आठ ते साडेनऊपर्यंतचं रुटीन. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर लगेच मी भांडी लावून घेतली, भांडी लावल्यानंतर हातरुणं केली. तर आता इथे मी आलेली आहे झोपायला. तर बाय, गुड नाईट.
दोन दोन तीन तीन उशा इथं झोपाय जागा नाही आणि तीन तीन उशा घेऊन झोपते. उशीला कवर घालायचे, कवर घे बरं तिथनं. चला बाय, गुड नाईट.